नमस्ते, प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत आमच्या शिक्षक कॉलनीतील साई देवस्थान येथे. साई मंदिरातील नित्याची पूजा व साफसफाई ही सेवा करण्याची संधी आम्हाला साईंच्या कृपेनेच मिळालेली आहे. आमच्या या शिक्षक कॉलनी परिसरामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध अशा सर्व धर्माचे कर्मचारी येथे राहतात. त्यामुळे मंदिर उभारणीसाठी ज्यावेळी सर्व सभासद एकत्र आले त्यावेळी कोणत्याही एका विशिष्ट धर्माचं मंदिर न उभारता सबका मालिक एक है अशी ज्यांची ख्याती आहे असं साईबाबांचं मंदिर उभारण्याचं सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं. सर्वांच्या सहकार्याने सुंदर असं साई मंदिर तयार झालं. वीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी गुरुवर्य पांडुरंग शास्त्री शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवर्य श्री संत विष्णुदास नामदेव बाबा चारठाणकर व वैराग्यमूर्ती पृथ्वीराज महाराज जाधव यांच्या शुभ हस्ते मंदिराचा कलशारोहण समारंभ झाला. या मंदिरासाठी विशेष सहकार्य लोकनेते माजी आमदार बाबुरावजी पाचरणे व शिरूर परिसरातील दानशूर व्यक्तिमत्व रसिकलाल माणिकचंदजी धारीवाल यांनी केलेलं आहे. श्री शहाजी शिवाजीराव पवार हे या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष आहेत. दर गुरुवारी साईंना स्नान अभिषेक घातला जातो व संपूर्ण मंदिर परिसराची साफसफाई करण्यात येते. साईंच्या कृपेने आज मलाही सेवा करण्याची संधी मिळाली. चला तर आपण सुद्धा सहभागी होऊया या सेवेमध्ये. अशा रीतीने संपूर्ण मंदिर परिसर दर गुरुवारी स्वच्छ केला जातो. त्यानंतर साईंच्या मूर्तीला वस्त्र व अलंकार यांनी विभूषित केलं जातं. दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी येथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. अनेक साई भक्त, आजूबाजूच्या परिसरातील मंडळी येथे कार्यक्रमासाठी येतात. खूप छान कार्यक्रम या दिवशी येथे होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी विशेष महाआरतीचं आयोजन केलं जातं व अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा होतो.
त्यासाठी शिक्षक कॉलनी तसेच आजूबाजूच्या परिसरातील अनेक भाविक भक्त तन मन धनाने मदत करतात. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये रोजचं जीवन जगत असताना आपल्यालाही अनेक संकटांना सामोरं जावं लागतं आणि या संकटांना सामोरं जात असतानाच साईबाबांचा सल्ला अतिशय मौल्यवान आहे. पहा, श्रद्धा आणि सबुरी. तुम्ही कोणत्याही धर्मामध्ये जन्माला आले असाल, परंतु साईबाबांची शिकवण खूपच चांगली आहे. सबका मालिक एक है. सर्वात शेवटी सर्वांचा देव मात्र एकच आहे, हो की नाही? साफसफाई, पूजा अर्चा झाली की यानंतर सुरुवात होते सकाळच्या आरतीला.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन वा आरती जाळूनी अनंग, स्वस्वरूपी राहे दंग, मुमुक्षु जन दावी निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई. जया मनी जैसा भाव तया.
साई मंदिराच्या शेजारीच संत सेना महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये संत सेना महाराज, विठ्ठल रुक्मिणी माता व श्री गजानन यांची सुंदर मूर्ती आहे. दररोज संध्याकाळी येथे हरिपाठ व भजनासाठी आसपासच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक जमा होतात व या परिसरामध्ये खेळण्यासाठी लहान मुलं सुद्धा येतात. अतिशय सुंदर शांत असा हा मंदिर परिसर आहे. तुम्ही देखील कधी या परिसरामध्ये आला तर साई मंदिरात दर्शनासाठी नक्की या. ओम साईराम.